कोल्हार भगवतीपूर येथील प्रवरा नदीवर असलेल्या पुलावर पडलेले खड्डे तसेच नगर मनमाड राज्यमार्गाचं अर्धवट काम यामुळे कोल्हार येथे सातत्यानं वाहतुकीची कोंडी होत असून या वाहतुकीच्या कोंडीमुळे हैराण झालेल्या कोल्हारवासीय ग्रामस्थ व्यापारी यांनी सोमवारी नगर मनमाड राज्यमार्गाचे प्रकल्प अधिकारी स्वामी यांची भेट घेऊन त्यांना एक लेखी निवेदन दिले. नगर मनमाड महामार्गाचं अर्धवट काम, कोल्हार पुलाच्या दुरवस्थेबाबत प्रकल्प अधिकारी स्वामी यांचे या समस्येकडे लक्ष वेधून पुलावरील खड्डे त्वरित बुजवावे आणि राज्यमार्गाचे अर्धवट काम त्वरित सुरू करावे अशी एकमुखी मागणी केली आहे. स्वामी यांनी हे संयुक्त निवेदन स्वीकारून 15 दिवसात कोल्हार पुलावरील खड्डे बुजवले जातील तसेच महामार्गाचं काम हाती घेऊन राज्यमार्गावरील खड्डे देखील बुजवले जातील असं आश्वासन दिलं. परंतु असं न झाल्यास कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ 15 दिवसांनी मोठं जनआंदोलन उभारणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. कोल्हारच्या पुलाबाबत तसेच नगर मनमाड महामार्गाच्या अर्धवट कामाबाबत औरंगाबाद हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करणार असल्याचं कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांनी सांगितलंय.
हा कितपर्यंत करायचा याला सुद्धा मर्यादा आहे. म्हणून एक जनहित याचिका औरंगाबाद हायकोर्टामध्ये दाखल करण्याचा विचारसुद्धा सुरू आहे. आणि गेल्या 20 वर्षामध्ये अपघातामध्ये नगर ते मनमाड किंवा नगर ते शिर्डी या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे जे अपघात झाले आणि त्यामध्ये अनेक हजारो लोकांचे बळी गेले, तर हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा संबंधित ठेकेदार किंवा राज्य सरकार किंवा जी कोणी एजन्सी हे सध्या काम करते यांच्या विरुद्ध का करू नये अशी सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि जर 15 दिवसात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कार्यवाही झाली नाही तर निश्चितच आम्ही वर बोलल्याप्रमाणे हायकोर्टामध्ये रिट पिटिशन आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या कंपनीवरती, सरकारवरती दाखल करावा म्हणून प्रयत्न करणार आहोत.
त्यामुळे मंगळवारी होणारं जनआंदोलन रद्द करण्यात आलं असून 15 दिवसात कार्यवाही न झाल्यास मोठ्या स्वरूपात जनआंदोलन करणार असल्याचा इशाराही देण्यात आला. काही दिवसांपासून सातत्यानं या वाहतूक कोंडीमुळे अक्षरशः कोल्हारचे ग्रामस्थ वैतागले असून कोल्हारचे व्यापारी पेठेवर याचा मोठा परिणामही दिसून आला आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.